मित्रांनो नमस्कार. खरं तर मी आज व्हिडिओ बनवत आहे, त्यामागे एक कारण आहे. आपल्याला माहीतच असेल, आपण आता पंचवीस तारखेला या पंचवीस तारखेला उपोषण केलं, त्यानंतर प्रशासकीय मंजुरीसुद्धा आपल्या रस्त्याच्या कामासाठी मिळाली आहे, हे सुद्धा आपल्याला सर्वांना माहितीच आहे. परंतु काल अशी लाजिरवाणी गोष्ट घडली, खरं तर आपल्यालासुद्धा ते समजलं ना, आपणसुद्धा हसाल. विषय असा आहे की परिसरातील जुना नेता याआधी कधी फिरकला नाही आपल्या परिसरात. आपल्यालासुद्धा ते माहिती आहे, कधी आपल्या परिसरात आला नाही, नाही कुठली कामं केली, रस्ता गटार वगैरे कुठलीच नाही कामं केली. आणि हे कोण काम करतं ते आपल्यालासुद्धा माहिती आहे. तर काल आपलं उपोषण झालं, प्रशासकीय मंजुरी मिळाली रस्त्याच्या कामाला, रानकर आली परिसरातील रस्ता, अर्धवट गटारे अभिनव मित्र मंडळ परिसरातील, आपल्या चिंचालीतील रस्ता, तर या कामास प्रशासकीय मंजुरी मिळाली. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच सव्वीस तारखेला, त्याचसाठी मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर काल सव्वीस तारखेला पालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन हे नेते चिंचाली परिसरात, अभिनव मित्र मंडळ परिसरात, रानकर अली परिसरामध्ये र आपल्या अधिकाऱ्यांना, पालिका अधिकाऱ्यांना घेऊन फिरत होते आणि फोटोशूट करत होते. कारण की त्यांच्याकडे आता काय आहेच नाही, सबूतच नाही त्यांच्याकडे का बाबा आम्ही काय कधी गेलो परिसरात, फोटो काढले आहेत, काय काय कधीच नाही. फक्त हे आता नागरिकांना भुलवण्यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. तर मित्रांनो, आपल्याला खरंच एक कळकळीची विनंती आहे, या अशा राजकारणी लोकांना भुलू नका. तर आपण आता विचार नाही केला तर भविष्यात आपल्या परिसरामध्ये कधीच कुठली नागरिक कामे होणार नाही, म्हणून आपण आताच विचार करा. विचार नाही केला तर सगळं संपून जाईल. तर मित्रांनो, माझं काही बोलण्यामधून काही चुकलं असेल तर मला माफ करा. मला काही दोन शब्द आपल्याला सांगायचे होते, ते सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.